पेपर आहे, त्याला कापड लावलेलं आहे आणि त्यानंतर हे एनव्हलप बनवले. म्हणजे जसं आपण कोणाकडे लग्नाला जातो किंवा कुठल्या कार्यक्रमाला जातो तर आपण त्यांना काहीतरी एनव्हलप देतो, तर अशा प्रकारे हे जर एनव्हलप दिलं तर अतिशय सुंदर आणि ह्यांना सुद्धा हातभार लागणार आहे ह्या उपक्रमामध्ये. तर इथे बघू शकता छान असे कलरिंग त्यांनी आहे ना फॅब्रिक्स घेतलेले आहेत आणि त्यापासून त्यांनी आहे ना वेगळे वेगळे एनव्हलप्स बनवले, पण अतिशय सुंदर दिसतात आणि याची किंमत फक्त तीस रुपये आहे. तर बघू शकता मोत्यांचे किती सुंदर कासव केले बघू शकतात, हे बघू शकतात मस्तच आहेत हे कासव.
हो, मोत्यांचे. हम्म. आणि हे पंचपाळ आहे हळदी कुंकवाचं.
तर तसं हे बघू शकता, हे रांगोळ्या आहेत सगळे सुंदर असे टेबल मॅट्स बनवलेले आहेत बघू शकतात, किती सुंदर असे डिझाईन्स काढलेले आहेत बघू शकतात ह्यावर. आणि हे कसे आहेत मॅट्स? ऐंशी रुपये इथे लिहितात.
ऐंशी रुपये.
किती सुंदर अशा यांना रांगोळ्या बनवल्या, म्हणजे जसं आपण रांगोळी लाव काढतो तर ती पुसली जाते, तर अशा ठेवल्या तर ह्या कोण पुसणारही नाही आणि काही खराबही होणार नाही. तर ह्याची किंमत आहे तीनशे रुपये. हे सगळं प्युअरली मोत्यापासून बनवले. त्यानंतर बघू शकतात मोबाईल स्लिंग बनवले, काहीतरी युनिक आपल्याला हवं असतं ना, तर हे बघू शकतात ह्यांनी हे मोबाईल स्लिंग बनवलेले आहेत, अतिशय सुंदर आहे हे. आणि याच्यात मोठाचा मोठा मोबाईल राहील बघू शकतात, तेवढा लॉंग सुद्धा आहे लेंथनी. आणि छान असं पूर्ण ह्याला मोत्याचंच बटन दिलेलं आहे, त्याला लूप दिलेलं आहे असं. आणि हे बघू शकतात हे स्ट्रिंग सुद्धा आहे. आणि
बरोबर, हो, छोट्या वस्तू.
नमस्कार मित्रांनो, Pranay Vlogs Mumbai आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. नेहमीचप्रमाणे आपण आपल्या चॅनलवर काहीतरी खास आणि स्पेशल घेऊन येत असतो. तर आज आपण एका खास प्रदर्शनाला भेट देत आहोत जे आयोजित केलेलं आहे Aawhan Palak Sangh यांनी. आणि इथे ना ही जी दिव्यांग मुलं आहेत त्यांनी त्यांच्या सुंदर हाताने कलाकुसरीच्या काही वस्तू केलेल्या आहेत आणि त्याच त्यांनी या प्रदर्शनामध्ये मांडल्या आहेत. आणि आता त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आपल्याला तर नक्कीच यायचं आहे आणि त्यांच्याकडनं छान छान अशी खरेदी करायची आहे, कारण त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो ह्यानीच वाढणार आहे. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करतो आहे, तर नक्की पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या प्रदर्शनाला भेट द्या. डिटेल डिस्क्रिप्शन देतो आहे. तर आता आपण यांना पहिला स्टॉलला आलेलो आहे, तर ह्यांनी बनवल्या आहेत ह्या.
अं, ह्या मुलांनी बनवलंय त्यांच्याच.
ओके, तर हे बघू शकता, हे ना हे टेबल मॅट आहेत, अतिशय सुंदर असे टेबल मॅट्स बनवलेले आहेत बघू शकतात, किती सुंदर असे डिझाईन्स काढलेले आहेत बघू शकतात ह्यावर. आणि हे कसे आहेत मॅट्स? ऐंशी रुपये इथे लिहिलेलं आहे.
ऐंशी रुपये. आणि हा ऐंशी जोडी घेतली तर दीडशे रुपये.
त्यानंतर इथे बघू शकतात दीडशे रुपये पडणार. त्यानंतर असे हे तुळशी वृंदावन केलेले आहे, अतिशय सुंदर प्रकारे रंग केले बघू शकतात ह्याच्यावर.
तुळशी वृंदावन आहे. ह्याची किंमत आहे एकशे पंच्याहत्तर.
ओके, असे दीपवाले सुद्धा बघू शकतात, असं म्हणजे गिफ्ट देण्यासाठी छान असं गिफ्ट पॅकिंग मध्ये सुद्धा आहे बघू शकतात.
आणि आपण पेन्सिली पण पे- हे ठेवू ठेवू शकतो.
ओके, आणि पेन्सिल वगैरे त्याच्यावर एवढं ठेवू शकतो.
आता ह्या आहेत ते पण पणते आहेत.
हे बघा, आता दिवाळी येणार आहे लवकरच, त्यासाठी बघू शकतात पणत्या आणल्या, छान अशा मुलांनी रंगवलेल्या आहेत बघू शकतात.
हो.
त्याला असे हे लावले आहेत बघू शकतात.
हां, हां, किंमत पन्नास रुपये.
त्यानंतर किंमत फक्त पन्नास रुपयाला दोन मिळणार आहे आपल्याला. त्यानंतर इथे छोटे आहेत बघू शकतात, या छोट्यांचं अख्खं पॅकेजिंग आहे, तर याच्यावर सुद्धा रंग केलेले आहेत बघू शकतात.
हं.
तर असेही मिळणार आहे तुम्हाला. त्यानंतर आता जसं नवरात्री येते आहे त्यासाठी असं ते
हां, बरोबर आहे. त्याच्यासाठी हे पॉट म्हणायचं हां, ते हां, ठेवायला.
हो दीपमाळ किंवा घट जो आपण म्हणतो ना तो आहे बघू शकतात.
हां, बरोबर आहे.
अतिशय सुंदर आहे. ह्याच्यामध्ये दिवा लावला की ह्यातनं छान असं ना तीनशे रुपये ह्याची किंमत आहे.
आणि ह्या हां, ह्याची किंमत तीनशे रुपये.
नंतर हा सुद्धा बघू शकतात दरवाजाच्या बाहेर लावण्यासाठी, म्हणजे ना वारा लागला तर विजत नाही असे आहे.
हां, बरोबर आहे. पण हां, दीडशे रुपयाची किंमत.
हा दीडशे रुपयाचा. तर पहिला हा स्टॉल आहे ताईंचा. इथे बघू शकता मोत्यापासून ना महिरप बनवलेले आहे, ज्या समईभोवती किंवा छोट्या ताटाभोवती आपण लावू शकतो.
हां,
त्यानंतर इथे अगरबत्तीसाठी स्टँड आहेत बघू शकतात, अगरबत्ती घर जसं म्हणतात.
स्टँड आहे, अगरबत्ती सुद्धा आहे.
आणि इथे ह्या अगरबत्त्या ह्या स्वतः बनवतात का?
हो हो, मुलं सगळी बनवतात हे.
ओके ओके.
वेगळे वेगळे हे आहेत फ्ले त्याच्यामध्ये कस्तुरी आहे, वुड्स आहे, मोगरा, जास्मिन आहे, चाफा आणि फेस्टिव.
वुड्स आहे, मोगरा आहे, जास्मिन आहे, सोनचाफा आहे, फेस्टिव्ह आहे. फेस्टिव्हचं काय वैशिष्ट्य आहे?
ते काय नवीन आलेलं आहे, वास छान येतो त्याचा.
फेस्टिवचा पण वास सुंदर.
सुंदर आहे बघू शकता. आता आपला गणपती बाप्पा येतोच आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला अगरबत्त्या हव्या असेल तर कस्तुरीपासून मोगरा, जास्मिन सर्व प्रकारच्या तुम्हाला अगरबत्त्या सुद्धा इथे मिळणार आहे.
हो, त्यासाठी.
तर आपल्याबरोबर इथे ना वसुधाताई आहे, त्यांनी काही छान प्रोडक्ट्स इथे बनवले आहेत बघू शकतात. काय आहेत ह्या?
वसुधा.
काय आहे हे?
कवडे.
हां, कुठे लावायचं?
ओके, तर हे आहे ना आपले चष्म्यांचे कॉर्ड्स आहेत. जसे आपण चष्मा घालतो तसे आपण जेव्हा चष्मा पडतो ना तर हे लावला तर आपला चष्मा पडणारही नाही. तर हे सुद्धा त्यांनी छान छान असे बनवले आहेत बघू शकतात इथे. त्यानंतर हे आहे ना पेन्सिल आणि पेन होल्डर आहेत बघू शकतात.
अभिजित
हे स्ट्रॉस पासून बनवले आहेत पेपरच्या.
डायरे हे हे बघून चिपकले.
ओके, हे बघू शकता, हे पॉकेट डायरी बनवलेले आहेत दादांनी.
पॉकेट डायरी.
हे आम्ही शाळेत बनवले.
ओके, हे शाळेत बनवले बघू शकता. छान असे हँड पेंट केलेलं आहे, याला हे स्टिक केलेलं आहे. आणि आपण डायरी ना पॉकेट्समध्ये ठेवू शकतो, म्हणजे आपल्याला काही इम्पॉर्टंट नोट्स लिहायचे असतात ना ते आपण यूज करू शकतो. तर ह्यामध्ये वेगळे वेगळे डिझाईन्स केलेले बघू शकता, असे आर्टवर्क केलेले आहेत ह्यांनी. तर खूप सुंदर असे हे कला त्यांनी साकारली आहे इथे. आणि बघू शकता छान असे मोत्यांचे ह्या चष्म्याचे कॉर्ड्स बनवले, तसे डायरी बनवले आणि पेन होल्डर आहे त्यांच्याकडे.
अभिजित जर हां,
सोबत त्यांना रियाताई आहेत आणि ह्यांनी ह्या स्वतः लटकन बनवलेले आहेत बघू शकता. छान अशा क्रिस्टलच्या आहेत. आणि आता आपला जसं दिवाळी येते आहे आणि आता आपले फेस्टिवल सुरूच झाले, तर आपल्याला असं डोअरमध्ये लावायला किंवा डेकोरेशनमध्ये लावायला तर असे लटकन हवे असतील ना, तर वेगवेगळे डिझाईन्समध्ये तिने बनवले आहेत स्वतः. आणि काय किंमत आहे यांची?
हे तीनशे रुपयाला जोडी आहे.
तीनशे रुपये जोडी मिळणार आहे आपल्याला. आणि हे हँडमेड आहे, हिने स्वतः बनवलेले आहेत बघू शकतात. त्यानंतर इथे पण काही डिझाईन्स आहे, हे बघू शकता, हे बघू शकता, हे साडेतीनशेचे आहेत, हे बघू शकता.
या सगळ्या मुलांनी केलंय. हे साडेतीनशेचे आहे.
तर हे सर्व आहे ना हँडक्राफ्टेड आहेत.
ही रांगोळी आहे. याच्यात वेगवेगळे डिझाईन्स किंवा रंग मिळू शकतात.
तर हे बघू शकतात किती सुंदर अशा यांना रांगोळ्या बनवल्या. म्हणजे जसं आपण रांगोळी लाव काढतो तर ती पुसली जाते, तर अशा ठेवल्या तर ह्या कोण पुसणारही नाही आणि काही खराबही होणार नाही. तर ह्याची किंमत आहे तीनशे रुपये. हे सगळं प्युअरली मोत्यापासून बनवले. त्यानंतर बघू शकतात मोबाईल स्लिंग बनवले. काहीतरी युनिक आपल्याला हवं असतं ना, तर हे बघू शकतात ह्यांनी हे मोबाईल स्लिंग बनवलेले आहेत. अतिशय सुंदर आहे हे आणि ह्याच्यात मोठाचा मोठा मोबाईल राहील, बघू शकतात तेवढं लॉंग सुद्धा आहे लेंथनी. आणि छान असं पूर्ण ह्याला मोत्याचंच बटन दिलेलं आहे, त्याला लूप दिलेलं आहे असं. आणि हे बघू शकतात हे स्ट्रिंग सुद्धा आहे आणि ह्याची किंमत आहे साडेपाचशे रुपये. तर आपण बाहेर दुकानातनं खरेदी करतोच, तर अशा वेळेला तुम्ही इथे आलात आणि ह्यांच्याकडनं खरेदी केलं तर त्यांनाही छान असं प्रोत्साहन मिळेल आणि अशा सुंदर रांगोळ्या आणि असे तुम्हाला मोबाईल कवर्स किंवा स्लिंग्स मिळणार आहे ह्यांच्याकडे.
ही आव्हान पालक संघ संघ म्हणून संस्था आहे. क- मतिमंद आणि गतिमंद मुलांची आहे. आता यंदा आम्हाला तीस वर्ष होणार आहेत.
ओके, आणि तीस वर्षामध्ये आता तुमच्याकडे किती मुलं असे हे सर्व उपक्रम शिकले आहेत?
हां. आमच्याकडे येऊन गेलेली बरीच जण आहेत. सध्या अठरा जण आहेत.
ओके, सध्या अठरा मुलं ह्यांच्या अंडर आहेत संस्थेकडे. आणि बघू शकता छान असे आहे ना ग्रीटिंग कार्ड बनवतात, सीझन ग्रीटिंग्स अंडर, आणि किती सुंदर बघू शकतात एक एक ग्रीटिंग कार्ड बनवलेलं आहे. छान असं डिझाईन काढलेलं आहे, काही फुलं चिटकवलेली आहे, म्हणजे क्राफ्ट वर्क जे असतं ना ते छान केलेलं आहे बघू शकतात इथे. त्यानंतर इथे बघू शकता अशा गुढीपाडव्याच्या सणासाठी असे गुढी बनवले आहे, फक्त दोनशे साठ रुपयापासून आहे. छोट्या आहेत तशा मोठ्या सुद्धा आहेत. तर बऱ्याच आपल्याला इथे गुढीपाडव्यांची साईजेस सुद्धा पाहायला मिळते आहे. मोठ्यांची रेंज जी आहे इथे दिले नाही आहे रेंज, तर बघू शकतात मोठ्या सुद्धा आहेत, त्याचबरोबर इथे छोट्या सुद्धा आहे आणि त्याच्यापेक्षा छोट्याही आहेत. तर तुम्हाला तीन साईजमध्ये अशा गुढी सुद्धा मिळणार आहे. तर पुढच्या वर्षी येणाऱ्या गुढीपाडव्यासुद्धा तुम्ही हेही त्यांच्याकडनं खरेदी करू शकता, म्हणजे त्यांनाही हातभार लागेल. बघू शकतात किती सुंदर असं एनव्हलप त्यांनी बनवलेलं आहे आणि ते सुद्धा कापडी एनव्हलप आहे, बघू शकतात. काय सांगशील?
मोठ्याने बोल. कापडाचं ना कसं बनवलंय ते सांग वर्षा, तू पण सांग कसं केलंय ते. कापडी एनवलप आहे, कसं बनवलं?
चिटकून बनवलेलं, कागदाला लावून मग जॉईन केलं ते
हां हां.
हां
मग नाडी बांधली.
ओके, तर हे बघू शकतात किती छान असं एनव्हलप आहे. हे पूर्ण पेपर आहे, त्याला कापड लावलेलं आहे आणि त्यानंतर हे एनव्हलप बनवलं. म्हणजे जसं आपण कोणाकडे लग्नाला जातो किंवा कुठल्या कार्यक्रमाला जातो तर आपण त्यांना काहीतरी एनव्हलप देतो, तर अशा प्रकारे हे जर एनव्हलप दिलं तर अतिशय सुंदर आणि ह्यांना सुद्धा हातभार लागणार आहे ह्या उपक्रमामध्ये. तर इथे बघू शकता छान असे कलरिंग त्यांनी ना
वेगवेगळ्या प्रकारामध्ये आहे.
फॅब्रिक्स घेतलेले आहेत आणि त्यापासून त्यांनी ना वेगळे वेगळे एनव्हलप्स बनवले, पण अतिशय सुंदर दिसतात आणि ज्याची किंमत फक्त तीस रुपये आहे. तर बघू शकता तीस रुपयाला एक तुम्हाला एनव्हलप पडणार आहे, पण दिसायला अतिशय सुंदर दिसतात, बघू शकतात. म्हणजे तुम्हालाही नक्कीच आवडतील ही कोणाला गिफ्ट देण्यासाठी. यात पैसे टाकले आणि कोणाला दिलं तर त्यांनाही खूप सुंदर वाटणार आहे. त्यानंतर हे बघू शकता ही पेपरपासून बनवलेली आहेत काही.
हे राजा राणी, राजा राणी एनवलप आहे.
राजा राणी. राजा राणी.
हां.
हा.
बरोबर, बघू शकतात किती सुंदर आहे.
ते आतमध्ये इन्व्हॉल्व आहे, पैसे घालायचे.
आतमध्ये एनव्हलप आहे, ह्यामध्ये आपण पैसे टाकायचे आहे आणि वरनं ह्यांनी छान असं त्याला कव्हर केलेलं आहे आणि त्याला असं लॉक सिस्टम सुद्धा दिलेलं आहे. बघा, बघू शकतात किती छान असं डोकं लावलेलं आहे ह्यामध्ये. मस्त केलंय असं तू हे, छान मस्त, मला हे खूप आवडलं. त्यानंतर हे जे कपड्याचं बनवलं ना ते सुद्धा अतिशय सुंदर बनवलं ह्यांनी, पेपरला कपडा लावून म्हणजे किती छान त्याचा उपयोग केलाय बघू शकतात. त्यानंतर असे हे एनव्हलप आहेत, त्यांना बघू शकतात छान असे क्रिस्टल्स लावलेले आहेत आणि त्यांना सजवलंय बघू शकतात. त्यामुळे खूप सिम्पल आहेत पण छान दिसतात, सुंदर, म्हणजे कोणालाही तुम्हाला गिफ्ट द्यायला ना बेस्ट असे ऑप्शन्स आहेत. आणि काय किंमत आहे ह्याची?
म्हणजे पन्नास रुपये.
पन्नास रुपयाला पॅकेट आहे. किती एका पॅकेटमध्ये? सहा येतात एका पॅकेटमध्ये. त्यानंतर इथे आणखी हे छान दिसतंय बघू शकतात, ह्याचं
कोट आहे.
सहा नाही, तीन आहेत, सॉरी, तीन आहे त्याच्यामध्ये.
कोट हा तीन येणार आहेत ही एनव्हलप.
सॉरी,
इथे बघू शकता हे ना असं मनी एनव्हलप आहे पण शर्टच्या शेपमध्ये बनवलं आहे, फ्रॉकच्या शेपमध्ये बनवलं आहे.
वेगवेगळ्या शेप
म्हणजे जर आता आपण बेबी शॉवरला जातोय ना तर बॉय आणि गर्ल अशा ह्यानी आपण सुद्धा ह्यात पैसे घालून देऊ शकतो. ह्यात पण बघू शकतात कलर आहेत सुरेख, तसं हा कलश आहे बघू शकतात.
हा कलश आहे.
म्हणजे जेवढ्या आपण आयडिया लावू तेवढ्या कमी आहेत, पण इथे तुम्ही हे घेतलं तर ह्यांना नक्कीच हातभार लागेल. हे बघू शकतात किती सुंदर कलर बनवलेले आहे ह्याच्यामध्ये. आणि ह्याची काय किंमत आहे ताई?
याचे वीस रुपये. वीस
वीस रुपये. बघू शकतात हे वीस रुपयाला एक भेटणार आहे आपल्याला पर पीस. हा, तर अशा प्रकारे हा त्यांचा काउंटर आहे जिथे तुम्हाला एनव्हलप सेक्शन पाहायला मिळतात आणि अगदी तीस रुपयापासून गोष्टी सुरुवात होतात. आणि हे बघू शकतात हे एक आहे, हे पण ह्याच्यावर पण बघू शकतात आर्ट वर्क केलेलं आहे आणि त्याला पेनने डिझाईन काढलेले आहे.
ही साधी म्हणजे
हे सुद्धा तुम्ही केलंय स्वतः? अरे वा, हे स्वतः हँड केलंय बघू शकता तुम्ही. आणि हे आहे पन्नास रुपयाला सहा पीसेस बघू शकतात किती सुंदर वाटतंय हे.
सहा, हे तीन आहे, ते सहा.
तर अशा प्रकारे हा एनव्हलपचं सेक्शन आहे. Thank you.
भावना मनोहर ताळे. आम्ही हे कलम बनवले.
हे बघा,
हे तोरणही वापरता येतं आणि देवाऱ्यासाठी
हे देवासाठी वापरता येतो.
ओके, देवारासाठी तोरण म्हणून आणि ताटाभोवती महिरप म्हणून असं दोन्ही याचा उपयोग आहे.
आणि महिरप आहे. महिरप हम्म.
आणि ह्याची किंमत किती आहे?
याची दीडशे रुपये.
ओके, तर हे दीडशे रुपयाचे आहेत बघू शकतात.
दीडशे रुपये.
आणि हे मोठं आहे ते दरवाजाचं आहे, पावणे
ओके,
हे मोठं आहे ते
तीनशे रुपये.
हे पावणे तीनशे रुपये आहे.
अर्ध्याचे आहे. हो, पावणे तीनशे.
आणि हे वाला?
हे पावणे तीनशे. हे मोठी आहे, हे ते छोटी आहे.
ओके, हा, ओके, म्हणजे साईज वाईज ह्याची किंमत आहे.
साईज साईज
त्यानंतर डोरला लावायला इथे बघू शकता तोरणं बनवले, हे सर्व आहे ना मोत्यांपासून बनवले बघू शकतात. आणि त्याला छान अशी फुलं लावली आहेत. हे पण बघू शकतात किती सुंदर काम केलंय. प्रत्येक तोरण वेगळं आहे.
तीनशे, साडेतीनशे, साडेचार, साडेचारशे.
तीनशे, ओके, तीनशे साडेतीनशे पासून सुरुवात होते. त्यानंतर इथे डोरला हे लावल्या बघू शकतात, हे स्वस्तिकचं आहे आणि ते बेलचं आहे, सातशे साडेसातशे या रेंजमध्ये आहे. तर ह्या ताईनी आणि ह्या ताईनी मिळून हे बनवलेलं आहे. तर तुम्ही नक्की इथे या आणि यांच्याकडनं खरेदी करा. हे आता किती दिवसाचा उपक्रम आहे आपला? तीन दिवस आहे. म्हणजे तर इथे ना ह्या ताईंनी छान अशा माळा बनवल्यात. ताई काय घेऊन आली आहेस तू?
पूनम, तू बोलायचं नाही.
काय घेऊन आली आहे?
सर, माळा केली आहे.
केलेत.
वेण्या केल्या आहेत.
तुझं नाव काय आहे?
नाव, तुझं नाव सांग.
संज्योती.
संजीवनी.
तर इथे बघू शकता सुंदर अशा ना माळा बनवल्यात बघू शकतात ह्या, म्हणजे तुम्ही कुठल्या ड्रेसवर हे मॅच करून घालू शकतात. नंतर हे बघू शकता किती सुंदर पेंडंट आहे आणि त्यांना ब्लॅक कलरचे बीड्स लावलेले आहेत. तर अशा सुद्धा ह्या माळा बनवल्यात.
कंठी पण आहे सर, गणपतीच्या कंठी आहे.
त्याचबरोबर इथे बघू शकतात गणपती बाप्पासाठी कंटी आहेत.
हा,
हे बघू शकतात किती सुंदर सुंदर कंठ्या बनवलेल्या आहेत, जास्वंदीचं फुल वगैरे.
आणि स्वस्तिक आहे, स्वस्तिक आहे.
हे बघू शकता हे स्वस्तिकचे लटकन आहेत बघू शकतात.
हा,
तसे ह्या वेण्या बनवल्या आहेत बघू शकतात, किती सुंदर आहे बघू शकतात.
वेण्यात. हा, हो, ह्या बघा, ह्या ह्या ही पण दाखवा.
हे बघू शकतात, म्हणजे तुम्ही हे विचारही करू शकत नाही याच्यापासून अशा गोष्टी बनवू शकतात. अशा गोष्टी ह्यांनी बनवलेल्या आहेत बघू शकतात, किती सुंदर आहे बघू शकतात.
मुलांकडनं बनवून घेतो आम्ही या मुलांकडून.
हा
आम्ही या माळा आणि वेण्या, कंठी गणपतीच्या सर्व आम्ही मुलांकडनं बनवून घेतो शाळेमध्ये.
बघू शकतात. म्हणजे आता ह्या मुलांना ना बेसिकली बाहेर जाऊन कमवता येत नाही, तर त्यामुळे ह्या ज्या टीचर्स आहेत ह्या मुलांकडनं अशा माळा बनवून घेतात, त्यांच्याकडनं हे सर्व क्राफ्ट वर्क करून घेतात. म्हणजे त्यांचा सुद्धा एक उपक्रम होतो आणि प्लस हे विकले जातात, त्यांनी एक त्यांचा उदरनिर्वाह निर्माण होतो, त्यांनाही काही पैसे मिळतात. तर त्यासाठी तुम्ही हेल्प करण्यासाठी किंवा सपोर्ट करण्यासाठी नक्की इथे या आणि त्यांना व्हिजिट करा. तर आता आपण दुसऱ्या स्टॉलला जातो आहे. इथे बघू शकतात, इथे ना ह्या रांगोळ्या केलेल्या आहेत बघू शकतात. या कशापासून बनवल्या आहेत?
ह्या रांगोळ्या टिकल्या लावून घेतो मुलांकडून आम्ही.
ओके,
आणि कासव केलेत मोत्यांचे, कासव, हो मोत्यांचे.
हे बघू शकता मोत्यांचे किती सुंदर कासव केले बघू शकतात. हे बघू शकतात मस्तच आहेत हे कासव. तर
आणि हे पंचपाळ आहे हळदी कुंकवाचं.
तसं हे बघू शकता, हे रांगोळ्या आहेत सगळे, खूप सुंदर काम आहे हे पण बघू शकता.
या
आणि ह्यांची काय किंमत आहे?
याची मोठ्या रांगोळ्यांची दोनशे रुपये आणि या छोट्या रांगोळ्यांची शंभर रुपये प्रत्येकी.
हा ओके,
आणि चाळीस रुपयापासून ते साठ रुपयापर्यंत कासव आहे.
कासव आहे.
कासव आहे.
तर ते या ताईंनी बनवले.
नाही, या मुलांनीच बनवले, ते आमचे सोशल वर्कर.
ओके, हा सोशल वर्कर आहेत. तर नमस्कार ताई. तर हे बघू शकता खूप सुंदर उपक्रम आहे, तर नक्की इथे या, हे अशा छान छान गोष्टी खरेदी करण्यासाठी.
आम्ही पेरेंट्स आहोत, आम्ही मुलांकडनं करून घेतो.
ओके, तुम्ही त्यांचे पेरेंट्स आहात.
माझी मुलगी होती ती मगाशी होती ना, बोलत होती, भावना काळे, ती माझी मुलगी आहे.
ओके ओके, हा हा, ती तुमची मुलगी आहे.
हो, आम्ही सगळं करून घेतो मुलांकडून हे वस्तू सगळ्या.
ओके, आणि मग तुम्ही हे सर्व त्यांच्याकडनं करून घेत असं. छान छान.
आमची शाळा एक ते साडेपाच आमची शाळा आहे, वेळ आहे शाळेची, त्या वेळेमध्येच आम्ही हे करून घेतो मुलांना.
ओके, एक ते साडेपाच असते. ओके, करून घेता. बरं, छान. नमस्कार ताई, आज आपण इथे आलाय तर तुम्हाला कसं वाटतंय?
नमस्कार. खूप छान वाटतंय. एकतर या सगळ्यांमध्ये एवढा उत्साह आहे आणि स्वतः केलेली वस्तू स्वतः विकायची, ती एक्सप्लेन करायची आणि ती कोणीतरी विकत घेतल्याचा त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो खूपच मस्त वाटतंय. आणि ह्या सगळ्यांसाठी जे मेहनत घेणारे पालक आहेत त्या पालकांच्या जिद्दीला खरंच मनापासून नमस्कार आहे, कारण ही जिद्द पालकांची आहे म्हणून आज मुलं हे इतकं स्वतःचं कर्तृत्व जे आहे ते सिद्ध करू शकतात.
बरोबर,
त्यामुळे ह्या आव्हान पालक संघाचे खूप खूप अभिनंदन आणि खूप मनापासून शुभेच्छा. आणि असा हा संघ वाढत राहो, या पालकात आणखी पालक जोडत राहोत आणि समाजात अशी जी जी मुलं आहेत त्या सगळ्यांना आपल्या पायावर उभं राहायला आपण सगळ्यांनी मदत करूया.
नक्कीच. Thank you ताई.
नमस्कार ताई.
नमस्कार, मी आता इथे आले आव्हान पालक संघाच्या अ, म- कार्यक्रमाला आणि अ, मला खूप आनंद झाला. छान छान अ, वस्तू मला इथे बघायला मिळाल्या आणि त्या सगळ्या स्वतः या सगळ्या मुलींनी तयार केलेल्या आहेत आणि अ, त्याच्यामध्ये खूप कलाकुसर आहे, खूप क्रिएटिव्हिटी आहे आणि अ, इतक्या उत्साहात त्या मुली वस्तू तयार करतायत आणि त्याच्यामागे भक्कम सपोर्ट त्यांच्या अ, पालकांचा देखील आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये मला त्यांची बिझनेस स्किल सुद्धा इथे दिसते. म्हणजे नुसत्या वस्तू करून ठेवलेल्या नाही आहेत, त्या सांगतायत किंमत इतकी आहे, आम्ही हा रंग का निवडला आहे, हे वस्तूचा उपयोग काय आहे. आणि I think that is very important त्यांना फायनान्शियली म्हणा पायावर उभं करण्यासाठी स्वतःच्या अ, खूप महत्त्वाचं काम अ, ही संस्था करते आणि माझी खूप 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 शुभेच्छा सगळ्यांना. Thank you so much.
Most welcome ताई.
पांडे, अर्नाळा गावात जन्म झाला माझा. अ, माझी आई शिक्षिका होती आणि ती शिकायची. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण मी सगळे मोठे पुढारी पाहिलेले. म्हणजे गांधीजींच्या प्रार्थना जुहूच्या आहेत, अ, जवाहरलाल नेहरूचं इथे लावलेला.